पाहिलेलं होतं. वाघावर बसलेला चांगदेव, हातात सर्पाचा चाबूक आणि तो चांगदेव ज्ञानोबारायांना भेटायला येतोय म्हणजे काहीतरी विलक्षण आहे. ही भूमिका त्या दोघांची होती. त्यामुळे ते बिचारे कावरे बावरे झाले आणि कावरे बावरे झाल्यामुळे त्यांना ते कुतूहल वाटलं चांगदेवांचं, कारण चांगदेव खूप मोठे सिद्धयोगी आहेत आणि जर सिद्धयोगी आहेत तर मग अशा चांगदेवांना भेटण्याकरता ज्ञानोबाराय ज्ञानोबाराय या ठिकाणी ज्ञानोबारायांनी देखील भेटायला जावं असं त्यांचं म्हणणं होतं. सामोरं जावं आपण म्हणून ते पळत पळत ज्ञानोबारायांकडे आले होते आणि विनंती करू लागले होते, चांगदेव तुम्हाला भेटायला येतात आणि चांगदेव जर तुम्हाला भेटायला येतात, एवढे मोठे सिद्ध पुरुष आहे, मग तुम्ही पण त्यांना भेटायला निघालं पाहिजे, भेटायला त्यांना गेलं पाहिजे. आपल्याकडे रिवाज आहे जे आपल्याकडे येतात त्यांना आपण भेटायला जातो. असं म्हटल्यानंतर ज्ञानोबा म्हणाले, हो हो का नाही, जाऊ की मग. आणि मग जायचं नाव ते वाघावर बसून आले हो, मग कसं करता चालता ना? तेव्हा ज्ञानोबाराय म्हणाले, ते वाघावर बसून आले का? मग एवढे मोठे सिद्ध पुरुष जर वाघावर बसून आले तर त्यांनाही त्यांचंही स्वागत आपल्याला त्याचाच पद्धतीनं करायला पाहिजे. दंत धावन करत होते ज्ञानोबाराय आणि ज्या भिंतीला बसलेले होते चार भावंड, त्या जडत्वाला देखील ज्ञानोबारायांनी हात लावून आत्मप्रकाश चेतवला. आणि जसा आत्मप्रकाश चेतवला तेव्हा ती भिंत जी आहे ना, त्या भिंतीतून ओंकाराचा ध्वनी ऐकू लागला. ओ. आणि जेव्हा ओंकाराचा ध्वनी आला तेव्हा त्या भिंतीनं जागा सोडली. जशी जागा सोडली तशी ती भिंत पुढे पुढे सरकू लागली, थोडीशी हवेमध्ये सरकली. जशी हवेमध्ये सरकली ना, आळंदीची लोक ते अद्भुत दृश्य पाहत होते की ती भिंत हवेमधून चांगदेवाच्या भेटीला निघालेली होती. खरोखर विलक्षण असं दृश्य. आणि ते दृश्य जेव्हा आळंदीकर इकडून तिकडून पाहत होते, शिष्यमंडळी इकडून चांगदेव चांगदेव चांगदेव, आणि इकडून ज्ञानोबारायांचे सर्व शिष्य परिवार ज्ञानदेव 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 ज्ञानदेव
ज्ञानदेव ज्ञानदेव ज्ञानदेव ज्ञानदेव
ज्ञानदेव ज्ञानदेव ज्ञानदेव ज्ञानदेव
ज्ञानदेव ज्ञानदेव ज्ञानदेव ज्ञानदेव
ज्ञानदेव ज्ञानदेव ज्ञानदेव ज्ञानदेव चांगदेव महाराज इकडनं ते दृश्य पाहता क्षणी अचंबित झाले आणि म्हणू लागले, हीच जर स्वापनाला अंकित केलेला मी साधारण माणूस आहे. अरे पण जर जिच्यामध्ये जीव नाही त्या व्यक्तीला हवेमधून चालवणारा हा ज्ञानोबाराय महान. आणि असं वाटलं त्यांना जावं आणि या लेकरांच्या आता पाय धरावे. ज्ञानोबाराया माझा ज्ञानोबाराया. ज्ञानोबाराया ज्ञानोबाराया.
चला बाई चला, चला बाई चला, चला बाई चला,
चला बाई चला, चला बाई चला, चला बाई चला,
चला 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 बाई वृंदावनी रासलीला पाहू, नंदाचा बाळ याने केला नवरा. चला बाई वृंदावनी रासलीला पाहू, नंदाचा बाळ याने केला नवरा.
ज्या आरतीचे यजमान आहेत त्यांनी फुगडी खेळायला या. आरतीचे यजमान. मनवेदला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट गुय बोले विश्वब्रह्माचे केले राम जनार्दनी चरणी टकाचे ठेले आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा.
हे राघवे सागरात मन मेरा बन गयो सखी पावन वृंदावन. मन मेरा बन गयो सखी पावन वृंदावन. मन मेरा बन गयो. लपून छपून गिरधारी मारितो हा पिचकारी, रंगाची करते सळे. धुंद झाली दिशा, धुंद झाली दिशा, धुंद झाली दिशा, रास रंगाच्या धारेत न्हाले.
पुंडलिकाच्या पेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा.
रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावी झुलगा जय देव जय देव.
तुळशी माळा गळा करढे वणिकटी, कासे पितांबर कस्तुर ललाटी. देवसुरवर नित्य ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावी झुलगा जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जन येते व साधू जन येते, चंद्रभागे माझे स्नाने ज करते, दर्शन हेळा मात्रा तया होय मुक्ती.